Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला आणि रादर नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देणार असल्याचं सांगितलं, ही सही घोषणा केली आणि त्यानंतर नक्की राजकारणात आता नव्याने कोणत्या गोष्टी सुरू होत्या ते पाहणं महत्त्वाचं आहे. महायुतीचाच भाग असलेल्या आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या neelam gorhe आता आपल्यासोबत आहेत. तीन चाकं होती, तीनाची चार चाकं आता झाली. पुढचं नक्की राजकारण कशा पद्धतीने पुढे जाईल, कारण निवडणुका पाईपलाईनमध्ये आहेत.
आत्ताच्या घडीला तरी आपल्याला दिल्ली काबीज करायची आहे आणि दिल्लीवरती आपलं सरकार येत असताना नरेंद्रजी मोदी यांच्या प्रवासामध्ये अजून एक त्यांना साथ देणारं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच महायुती काम करते आणि त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी पाठिंबा मोदी साहेबांना जो दिलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मतांची जुळणी निश्चितपणाने अधिक मजबूत होणार आहे. त्याचबरोबर ज्या प्रश्नांना पाठपुरावा राजसाहेबांकडून केला जातो ते प्रश्न सोडवण्याला सुद्धा चालना मिळणार आहे आणि एकनाथजी शिंदे आणि स्वतः नरेंद्रजी मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस या सगळ्यांचेच अतिशय हृदय प्रकारचे संबंध आहेत आणि पुढच्या काळामध्ये राज ठाकरे हे ज्यावेळेला अनेक वेळा त्यांच्या शिंदे साहेबांबरोबर भेटी झाल्या त्यामध्ये सुद्धा अनेक चर्चा झाल्या होत्या. माननीय राजसाहेब पुढच्या काळात काय निर्णय घेतील तो त्यांच्यावरती त्यांचा स्वतंत्र भूमिका आहे, परंतु आजच्या घडीला त्यांनी जे धाडस दाखवलं ते निश्चितपणाने त्याचं स्वागत करण्यासारखं आहे आणि ते त्यांनी फार महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे.
ते असं म्हणतात की माझा हा जो काय पाठिंबा आहे हा फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींना आहे. मित्रपक्षांचा त्यांनी उल्लेख नाही केला, त्यांनी अजितदादांचा इथे उल्लेख नाही केला. रादर एकनाथ शिंदेबद्दल बोलताना त्यांनी ज्या पद्धतीने रिॲक्ट केलं तुम्ही पाहिलं असेल. अशा वेळी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल राज ठाकरेंच्या मनात काही गोष्टी आहेत असं दिसतंय का? कारण वारंवार शिंदेचा उल्लेख आल्यानंतर एक तर ते बोलणं टाळतात, नाही तर अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देतात.
मला त्याच्यावर काहीच भाष्य करायचं नाही. No comment on my side.
मुद्दा हा आहे की राज ठाकरे स्वतःच हे म्हणतात की जर मी दोन हजार सहा वेळी ज्यावेळी मला बाहेर पडायचं असतं त्यावेळी सुद्धा मी या सगळ्या गोष्टी करू शकलो असतो. याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडून बाहेर पडणं आणि त्यानंतर मग स्वतःची शिवसेना किंवा ॲक्च्युअल शिवसेना ज्याला आता आपण क्लेम करतो या सगळ्यापर्यंतचा प्रवास हा राज ठाकरे स्वतः करू शकले असते असं सुद्धा त्यांचं मत होतं, पण त्यांनी ते केलं नाही किंवा मला या सगळ्यात पडायचं नाही असं ते म्हणतात.
दोन नेते वेगवेगळे आहेत, दोघांचे मार्ग वेगवेगळे आहेत म्हटल्यावरती विश्लेषण पण वेगवेगळं येणार हे स्वाभाविक आहे.
या संदर्भात आणखी एक, मोदींना सपोर्ट एक्सटेंड करत असताना मित्रपक्षांना सोबत घेणं हा एक साधारण कोणत्याही युतीचा किंवा आघाडीचा धर्म असतो. राज ठाकरेंकडून तो होईल असं तुम्हाला वाटतं का, ज्यावेळी राज ठाकरे फक्त मोदींचा उल्लेख करतायत आणि मित्रपक्षांचा करत नाहीत?
मला असं वाटतं त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध कुठलीही गोष्ट केली जाणार नाही. त्यांना ज्या पद्धतीने ज्या प्रकारचं समर्थन द्यायचं असेल तर ते स्वागतार्ह आहे. आम्ही एक ज्यांना मोदी साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहोत आणि शिवसेनेने जी भूमिका घेतलेली आहे ती राष्ट्रीय पातळीवरती हिताचा विचार करून घेतलेली आहे आणि त्यामुळे देशहिताला प्राधान्य ज्या भूमिकेतून येईल त्याचं आम्ही स्वागत करतो.
ते म्हणाले की विधानसभेच्या तयारीला कार्यकर्त्यांना लागला पाहिजे, लोकसभेला तरी त्यांचा अनकंडिशनल सपोर्ट असं म्हणतात. उद्या राज ठाकरे विधानसभेला जर तुमच्या सगळ्यांच्या विरोधात उभे राहणार असतील तर मग स्टँड नक्की कशा असतील आणि इक्वेशन्स तुम्हाला काय दिसतात?
राजकारणामध्ये जर तरला काही अर्थ नसतो. पुढे जे काय होईल ते सामोरं त्याला जाण्याची शक्ती आणि सामर्थ्य प्रत्येक पक्ष संघटनेत असतं. पण आज त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे म्हटल्यावरती त्यांनी काही स्वतः विचार केला असेल आणि त्यावेळेला पुढच्या प्राप्त परिस्थितीमध्ये जे काही करायचं त्याच्यावरती सर्व नेते मंडळी म्हणून विचार करतील.
म्हणजे राज ठाकरे फार वेगवेगळे पंच मारत असतात, त्यांची भाषणाची स्टाईल वगैरे सगळी पाहता, अर्थात जे फॉलो करतात राज ठाकरेंना हे सगळे, कोण टाळ्या वाजवतो, कोण हे सगळं ते हसतं. ज्यावेळी एकनाथ शिंदेंचा उल्लेख आला ते वारंवार म्हणत होते की शिंदेंनी मला, शिंदे मला म्हणत होते की आपण भेटू, आपण बसू, आपण चर्चा करू. त्यावर त्यांनी ज्या पद्धतीने रिॲक्ट केलं यावर तुमची नक्की रिॲक्शन काय?
मी no comment on my side असं सांगितलेलं आहे आणि मला असं वाटतं की आपण सुद्धा एक ज्याला आपण म्हणू की अधिक समंजसपणाने अशा गोष्टींच्याकडे पाहिलं पाहिजे. पण तुमचं मगापासून मी भूमिका पाहते आहे की तुम्ही सातत्याने खोडसाळपणे प्रश्न विचारणार आहात, पण तुमचा तो स्वभाव आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ते जे काय बोलले त्याच्या पुढे अजून त्यांना काय बोलायचं किंवा नाही त्याचा तुमचा अभ्यास झाला की मग आपण त्याच्यावरती जरूर चर्चा करू.
आणखी एक म्हणजे जर एकनाथ शिंदेसोबत चर्चा करायची हे सुरुवातीपासून तुमचं तुमच्याकडून थोडक्यात त्यांना असं बोलणं होतं की आपण या आपण चर्चा करू कारण आपल्या सोबत काम करायचंय, तर अशा वेळी नक्की राज ठाकरे चर्चेला येत होते, ते रिप्लाय देत होते की की त्यांना यायचंच नव्हतं या सगळ्यामध्ये, एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जागा वाटपाच्या या सगळ्यामध्ये मला पडायचं नाही असं अशी एक त्यांची भूमिका होती, त्यामुळे राज ठाकरे आता अनकंडिशनल सपोर्ट.
आता शिंदे साहेब आणि राज ठाकरे साहेब यांच्यात काय बोलणं होत होतं त्यावेळेला काही मी नव्हते आणि दोन हजार सहा साली ज्यावेळेला ते सहाच असेल बहुतेक, त्यावेळेला जेव्हा ते पहिल्यांदा मातोश्रीतून निघाले आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतंत्र मार्ग धरला, त्याच्यानंतर एका आमच्या विधानमंडळातल्या कार्यक्रमामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तैलचित्राच्या अनावरणाच्या वेळेला ते आलेले होते. त्या पलीकडे राजसाहेबांची मानसिकता किंवा राजसाहेबांना काय वाटतंय याच्याबद्दल काही मला अभ्यास नाही आहे, त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. परंतु मला एवढं नक्की वाटतं की कुणाला कधी भेटायचं आणि कोणाच्याबद्दल काय निर्णय घ्यायचे, काय करायचे ते करण्यासाठी ते सक्षम जेवढे जसे आहेत तसे एकनाथ शिंदेही सक्षम आहेत. परंतु आज जर सत्तेचे मुख्यमंत्री असतात जे पदावरती, त्यांचं हे काम असतं की सगळ्या घटकांशी संवाद ठेवणं आणि तसा संवाद शिंदे साहेबांनी ठेवला असेल तर ते शेवटी लोकशाहीमध्ये परिपक्वतेचं लक्षण आहे. त्यामुळे एक आपल्या समाजातले जे विचारवंत आहेत त्यांना अशी सवय झालेली आहे की माननीय एकनाथजी शिंदे यांचं अवमूल्यन करायचं आणि त्यांचा कुठेतरी अपमान करायचा, त्यांना कुठेतरी दाखवून द्यायचं. परंतु तो साधा माणूस आहे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे आहेत आणि अनेक प्रसंगांच्या मध्ये अगदी कोणी मनुष्य आजारी असला कुठल्या पक्षाचा हा विचार न करता ते धावून जातात. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं हे जे आनंद दिघे आहेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत, यांच्या भूमिकेतून जे शिंदेसाहेब काम करत असतात त्याच्याचमुळे ते आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोचलेले आहेत आणि ते त्यांचा धर्म, त्यांची कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडतायत. मग ते राजसाहेबांशी चर्चेचं असेल किंवा अजून अन्य कुणाला भेटण्याच्या संदर्भात असेल, तर मला असं वाटतं कुणालाच न भेटून गर्विष्ठ अशा हस्तिदंती मनोऱ्यात राहण्यापेक्षा एकनाथजी शिंदे हे साधं व्यक्तिमत्व जे आहे तेच महाराष्ट्रातल्या साध्या माणसांना आवडेल आणि ते परत मुख्यमंत्री होतील याची मला खात्री आहे.
एक महत्त्वाचं म्हणजे आता निवडणुका आणखी जवळ येतील, पाच फेजेसमध्ये महाराष्ट्रात आहेत, जागा वाटप सुरू आहे. आघाडीने जागा वाटप ऑलमोस्ट डिक्लेअर करून टाकलं, अर्थात त्यांनी अधिकृत या संदर्भात प्रेस घेतली, पण महायुतीचं घोडं नक्की अडलंय कुठे? कारण काय होतंय की जागा वाटप अजून डिक्लेअर होत नाहीत, काही जागांबद्दल अजून सुद्धा चर्चा सुरू आहेत. आतापर्यंत अपेक्षित होतं की ज्या पद्धतीने तिन्ही नेते महायुतीतले म्हणतात की आमच्यामध्ये प्रचंड कोऑर्डिनेशन आहे, मग त्या कोऑर्डिनेशननुसार ते जागा वाटप आतापर्यंत येणं अपेक्षित होतं. नक्की काय होतंय असं तुम्हाला वाटतं?
आणि असे ज्या जागा राहिलेल्या आहेत त्यात संभाजीनगरचा आणि ना संभाजीनगरचा अपवाद सोडला तर बाकी सगळीकडे मतदान जे आहे ते वीस मेला आहे. त्याच्या अजून वेळ आहे त्या गोष्टी संदर्भात, त्यामुळे ते पुढच्या आठ दहा दिवसात पण लागू शकतात त्याला आणि निर्णय होऊ शकतो. काहीच काळजीचं कारण नाही, तारखा पाहिल्या तर स्पष्ट होत आहे.
यामध्ये आणखी एक पुढचा सगळ्यात मुद्दा म्हणजे की मागच्या वेळी तुम्ही जेवढ्या जागा लढल्या साधारण बावीस तेवीस, त्याच्या तेवढ्या जागा यावेळी शिवसेनेला मिळत नाहीयेत. आत्ताच्या घडीला जर पाहिलं तर तेवढ्या जागा मित्रपक्ष तुम्हाला सोडायला तयार नाहीये किंवा तुमचे जे इंटरनल निगोशिएशन्स आहेत त्या निगोसिएशन्सनुसार सगळ्यात मोठा भाऊ भाजप हे तर भाजपने क्लिअर करून टाकलेलं आहे. अशा वेळी ज्यावेळी तुमचे स्टँडिंग खासदार आहेत त्यांची तिकीटं सुद्धा जेव्हा रिटर्न होत नसतील, भावना गवळींचं उदाहरण असेल, ठीक आहे, नाशिकचं गोडसेंचं अजून डिक्लेअर झालेलं नाहीये, पण तिकडे हेमंत पाटलांचं असेल, विद्यमान खासदारांना तिकीट नाकारून त्या ठिकाणी तुम्ही रिप्लेसमेंट करणं आणि या सगळ्याला तुमच्या मित्रपक्षांमध्ये असलेल्या कुरघोडीचं राजकारण, या नक्की गोष्टी कशा अनालिसिस करायच्या, कारण यातून तुमच्याच पक्षाबद्दल आणि तुमच्या कॅडरमध्ये काय मेसेज जातो या सगळ्याबद्दल विचार होणार आहे.
मला असं वाटतं तुम्ही जेवढा मोठा प्रश्न दाखवला आहे तेवढं माझं उत्तर तुम्ही दाखवाल की नाही मला शंका आहे, कारण ही बरीच चॅनल्सची कार्यपद्धती असते. त्यामुळे मी एवढंच सांगेन की वस्तुस्थितीचा अभ्यास करून आणि ज्यांना ज्यांना तिकीट काही कारणाने देता आलं नाही त्यांच्याबद्दल ममत्वाची आणि प्रेमाची भावना ठेवूनच त्यांची काळजी घेण्याचं काम एकनाथजी शिंदे करणार आहेत. देशाच्या राजकारणाचा थोडं जर का स्वतःचं समज आणि स्वतः जर का गणित समजून पाहिलं तर खरोखरच भारतीय जनता पक्ष मोठा पक्ष आहे, त्यामुळे ते मोठे भाऊ देशपातळीवर आहेतच. अशा वेळेला उगाचच आव आणायचा की आम्हीच मोठे आहोत आम्हीच मोठे आहोत हे काही बरोबर नाही आहे. दुसरं म्हणजे या सगळ्या गोष्टी लवकर योग्य त्या वेळेवरती निर्णय घेतला जाईल या संदर्भात, परंतु आजच्या घडीला कोणीही राजकीय हेतू ठेवून जरी त्याचं अवमूल्यन केलं तरीसुद्धा मला असं वाटतं की जनता जी आहे ती या संदर्भातला निर्णय योग्य त्या पद्धतीने देईल. विद्यमान खासदार जे होते अठरा, त्याच्यापैकी तेरा खासदार शिवसेनेकडे आले, पाच खासदार उद्धव ठाकरे यांच्याकडे गेले. म्हटल्यावरती उरलेल्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी कोण निवडून येणार, विद्यमान खासदार येणार का त्यांनी दिलेले नवीन लोक येणार, याचं जनता जनार्दन कामाच्या आधारावरती स्वतः जरूर निष्कर्ष करेल.
अँटी इन्कम्बन्सीचा विषय जो असतो त्याचा विचार करून काही निर्णय घ्यावे लागतात, परंतु त्याच्यामध्ये कुठेही दुसऱ्या पक्षाचं वरचष्मा असल्यामुळेच होतंय हा संपूर्ण खोटा, निराधार आणि काही सुसंगती नसलेला प्रचार आहे असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही मला म्हणालात की खोडसाळ प्रश्न विचारण्यासंदर्भात, पण हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ज्यावेळी महायुतीमध्ये वेगवेगळे पक्ष आपण काम करतो त्यावेळी आपल्यामध्ये असलेलं कोऑर्डिनेशन किंवा आपण एकमेकांशी अकोमोडेट करून घेणं हे साधारण स्वाभाविक असतं. अशा अशा वेळी जेव्हा राज ठाकरे एकीकडे मोदींना सपोर्ट एक्सटेंड करतायत, पण मात्र ते एकनाथ शिंदेबद्दल या पद्धतीने रिॲक्ट करतायत, याकडे खरंच कसं बघायचं? म्हणजे शेवटचा प्रश्न म्हणून.
शिंदे आणखीन यांनी बरोबर काम केलेलं आहे, त्यांच्या चांगल्या प्रकारचा संवाद आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल ते दोघं काय ते ठरवतील. माझं म्हणणं, आपण उगाच कारण नसताना ज्याला आपण म्हणू की स्वतःचे शब्द आणि दुसऱ्यांचा बघण्याचा वेळ वाया घालवू नये. तुम्ही काही त्याचं काळजी करण्याचं कारण आहे असं मला वाटत नाही. त्यांचा निर्णय ते योग्य त्या सक्षमपणाने घेतील असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. दुसरं, मविआचं वाटप झालं, परंतु सांगलीमधले जे कार्यकर्त्यांना प्रचंड वेदना होताना आज दिसतं आहे तिथे आपल्याला, त्याच्याबद्दल तुम्ही एकही तुम्हाला वाटत नाही काही. दुसरं, शाहू महाराजांच्याबद्दल आम्हालाही आदर आहे, परंतु त्या ठिकाणी एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाच्या तिकिटाच्या समोर एका राजांना उभं करायचं आणि जी शिवसेनेची जागा होती हक्काची ती स्वतः बळकवायची, ही कुठली संस्कृती आहे, कुठली संस्कृती आहे ही जी आहे ती. त्यामुळे ते जर का विचार केला तर मला असं वाटतं की उलट शह काटशह हे विकास आघाडीमध्ये जास्त जोरात चालू आहेत आणि त्या दृष्टीने फरफट अनेक लोकांची तिथे झालेली आहे, उमेदवारांची झालेली आहे. त्यांना कुठल्याही पद्धतीने त्यांची खरं सांगायचं तर वंचना झालेली आहे अनेक उमेदवारांची जी आहे ती, आणि त्यांच्याकडे सुद्धा अनेक वेळेला अजून तिकीटं साताऱ्याचं डिक्लेअर झालेलं नाही, आज साताऱ्याचं तिकीट डिक्लेअर झालं. त्यामुळे प्रत्येक पक्ष या गोष्टी चाचपडून घेत असताना उलट काँग्रेस संस्कृती जी आहे ती काँग्रेस संस्कृतीमध्ये बेफाम आरोप करायचे हे सुद्धा आपण वैशिष्ट्य बघतोय. आज गाडीला अपघात झाला, त्याच्यामध्ये स्वतः ते म्हणतात की त्यांना मारून टाकायचं होतं. मला असं वाटतं की महाराष्ट्राचे पोलीस या सगळ्याची नीट चौकशी करतील, पण कुणाला अशा पद्धतीने कुणाला संपवायचं आहे महाराष्ट्रामध्ये असं मला तर वाटत नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. कुठल्याही राजकीय नेत्याचा अशा पद्धतीने गेल्या अनेक वर्षामध्ये असा मृत्यू झालेलाच नाही आहे अशा पद्धतीने. ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे निराधार आरोप करून अजून मतं कलुषित करून लोकांच्या मध्ये खोटी सहानुभूती घ्यायचा प्रयत्न करून धुळफेक करू नये असं मला वाटतं.
Thank you. त्यामुळे तीनाची आता चार चाकं झालेली आहेत. मनसेचे राज मनसेचे राज राज ठाकरे यांनी अर्थात सपोर्ट एक्सटेंड केलेला आहे आणि त्यानंतर नक्कीच एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार यांच्या सगळ्या सपोर्ट असण्या सगळ्या निर्णय welcome केलाय. पण अर्थात कोणत्या वळणावरती गोष्टी असतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओंकार वाबळे, Mumbai Tak, पुणे.